आंदोलन ही श्रेयाची लढाई नाही आहे, तर वेदनांची लढाई आहे. ही वेदना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस समजून घेतील अशी अपेक्षा आहे. अशा प्रकारचं प्रतिपादन प्रहारचे अध्यक्ष आणि आंदोलक Bacchu Kadu यांनी मुंबईत पोहोचताच केलं आहे. मुंबईत पोहोचल्यानंतर Bacchu Kadu यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी शेतकरी कर्जमाफीवरती, त्यासोबतच राज्य सरकारसोबत जी काही चर्चा आता पुढच्या एक तासात सुरू होणार आहे किंवा हा व्हिडिओ पाहत असताना ती चर्चा सुरू झालेली असेल, त्यावेळी कर्जमाफीबद्दल काय भूमिका नेमकी मांडण्यात येणार आहे, राज्य सरकारकडून Bacchu Kadu आणि इतर शेतकरी नेत्यांना काय अपेक्षा आहेत, या सगळ्यावरती Bacchu Kadu नेमकं काय म्हणाले, शेतकरी नेत्यांची कर्जमाफीची मागणी मान्य झाली नाही तर रेल रोको होणार का, या सगळ्यावरती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये बोलणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज दुपारी म्हणजेच तीस ऑक्टोबर रोजी मुंबईमध्ये Bacchu Kadu त्यांच्यासोबतच शेतकरी नेते अजित नवले असतील, वामन चटप, रविकांत तुपकर, त्यासोबत महादेव जानकर, राजू शेट्टी हे सुद्धा या मुंबईच्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीसाठी मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. दुपारी तीन वाजता आपल्याला माहिती आहे की दुपारी बारा वाजता ते नागपूरवरून निघालेले होते विमानानं. त्यानंतर ते तीन वाजता मुंबईमध्ये पोहोचले. मुंबईमध्ये पोहोचल्यानंतर Bacchu Kadu यांनी पत्रकार परिषदेमध्ये स्वतःची भूमिका ही जाहीर केली की राज्य सरकारनं आम्हाला या चर्चेसाठी बोलवलेलं आहे. यावेळी ते असंही म्हणाले की काल चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत आमची चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये महसूल मंत्री बावनकुळे यांनी असं सांगितलं की कर्जमाफीसाठी जी काही कालावधी आहे ती निश्चित करण्यात येईल, म्हणजेच त्याची तारीख ही निश्चित करण्यात येईल. कारण काल राज्य सरकारचं शिष्टमंडळ ज्यावेळेस Bacchu Kadu आणि इतर शेतकरी नेत्यांसोबत चर्चा करत होतं त्यावेळेस शेतकरी नेते आणि Bacchu Kadu हे या भूमिकेवरती ठाम होते की मुख्यमंत्र्यांनी आम्हाला कर्जमाफीची तारीख ही निश्चितपणे सांगावी, म्हणजे कोणत्या तारखेला राज्य सरकार कर्जमाफी करणार आहे हे आम्हाला आधी सांगावं, तर आम्ही पुढील चर्चा करू, अशा प्रकारची भूमिका या नेत्यांनी घेतलेली होती. आणि त्यानंतर मग राज्य सरकारच्या शिष्टमंडळानं मुख्यमंत्र्यांशी आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी फोनवरून संपर्क केला, चर्चा केली आणि त्यानंतर मग या पद्धतीचाच निर्णय म्हणजेच या शेतकरी नेत्यांना आणि बच्चू कडूंना जे काही अपेक्षित आहे की कर्जमाफीची तारीख नेमकी कोणती आहे ते सांगण्यासाठीच मुंबईला बोलवलंय असं Bacchu Kadu यांनी आज स्पष्ट केलेलं आहे. यावेळी ते असंही म्हणाले की चंद्रशेखर बावनकुळे यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की आपण शेतकरी कर्जमाफीबद्दल जी काही चर्चा असेल ती तर करूच, परंतु आत्ता सध्या नेमकी कर्जमाफी कधी केली जाईल याच्याबद्दलची तारीख निश्चित करू आणि कोणत्या शेतकऱ्याची करायची, किती करायची, कितीपर्यंत करायची या सगळ्याबद्दलच चर्चा आजच्या या बैठकीमध्ये करण्यात येणार असल्याचंही Bacchu Kadu म्हणाले.
बावनकुळे साहेबासोबत जे फोनवर बोलणं झालं ते असं झालं का आम्ही टायमिंग निश्चित करू, कर्जमुक्तीचं टायमिंग निश्चित करू असं त्याने सांगितल्यावर आम्ही होकार दिलेला आहे. आता टायमिंग निश्चित साठीच खरं तर ही लढाई होती. त्याच्यासोबत किती कर्जमाफी करणार, कोणाची कशी करणार, त्या सगळ्या गोष्टीसाठी ही चर्चेसाठी आम्ही इथं आलो आहे. त्यांनी टायमिंग बाबत आम्हाला आश्वासित केलं, म्हणून आम्ही इकडे आलो आहे.
मुंबईमध्ये हे सगळं घडत असताना दुसरीकडे मात्र नागपूरमध्ये उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये आजसुद्धा Bacchu Kadu यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जी काही सुमोटो जनहित याचिका दाखल करण्यात आलेली होती त्या संदर्भात न्यायालयात सुनावणी झाली. या न्यायालयाच्या सुनावणीसाठी Bacchu Kadu यांचे वकील हरिओम ढगे हे उपस्थित होते आणि त्यांनी Bacchu Kadu यांची बाजू मांडली. तर दुसरीकडे पोलिसांनी सादर केलेल्या हलफनाम्यामध्ये पोलिसांनी असं सांगितलं की नागपूरच्या आजूबाजूची जी काही वर्दळ होती वाहनांची निर्माण झालेली किंवा जो काही जाम होता तो जाम आता पूर्णपणे हटवण्यात आलेला आहे आणि आता पूर्ण शहरातले रस्ते हे मोकळे झालेले आहेत, असं सुद्धा त्यांनी हलफनाम्यामध्ये पोलिसांनी सांगितलं. परंतु त्याचबरोबर पोलिसांनी असंही सांगितलं की Bacchu Kadu यांची जर का कर्जमाफीची मागणी मान्य झाली नाही तर त्यांनी एक असा इशारा दिलेला आहे की पुढच्या काळात म्हणजेच एकतीस ऑक्टोबर रोजी म्हणजेच उद्या ते रेल रोको आंदोलन सुद्धा करणार आहेत. त्यावेळी हरिओम ढगे यांनी अशा प्रकारचं जे काही रेल रोको असेल ते Bacchu Kadu यांच्याकडून करण्यात येणार नाही अशा पद्धतीची बाजूसुद्धा तिथे मांडली. याचाच अर्थ असा की एकतीस ऑक्टोबरचा जो काही रेल रोको असेल, जो की Bacchu Kadu यांनी काल इशारा दिलेला होता की जर शेतकरी कर्जमाफीची मागणी मान्य झाली नाही तर आम्ही पुन्हा एकदा राज्यभर किंवा नागपूरमध्ये रेल रोको करू, आंदोलन करू, ते मात्र आता रद्द करण्यात आलेलं आहे आणि या पद्धतीची बाजू ही न्यायालयामध्ये Bacchu Kadu यांच्या वकिलांना मांडलेली आहे. आता हे सगळं घडत असताना अजित नवले असतील किंवा Bacchu Kadu असतील यांनी कालच सरकारला एक इशारा दिलेला होता की हे सगळं करत असताना म्हणजे आमच्यासोबत चर्चा ज्यावेळेस सुरू असेल त्यावेळेस मात्र आमचं आंदोलन सुरूच असेल आणि ते आंदोलन तुम्ही दडपून काढण्यासाठी किंवा दडपण्यासाठी न्यायव्यवस्थेचा वापर करणार नाहीत किंवा प्रशासनाचा वापर करणार नाहीत अशा प्रकारची ग्वाही ही कालच शिष्टमंडळाकडून या नेत्यांनी घेतलेली होती. परंतु आज सुनावणी दरम्यान उच्च न्यायालयामध्ये या संदर्भात हरिओम ढगे जे Bacchu Kadu यांचे वकील आहेत त्यांनीच मात्र हे स्पष्ट केलं की रेल्वे रोको आंदोलन हे एकतीस ऑक्टोबर रोजी करण्यात येणार नाही किंवा ते रद्द करण्यात आलेलं आहे. या सगळ्यामध्ये Bacchu Kadu यांनी कालपासून एक भूमिका घेतलेली होती, जेव्हापासून या सगळ्या आंदोलनाच्या निमित्तानं सुमोटो रीट ही दाखल झालेली होती आणि त्यावरती उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं तातडीनं निर्णय घेत मैदान मोकळं करण्याचा आदेश दिलेला होता. तेव्हापासून Bacchu Kadu यांच्या बोलण्यातनं कुठेतरी न्यायव्यवस्थेवरती एक प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात होतं. न्यायालयाचा अवमान करायचा नाहीये, परंतु न्यायव्यवस्था ज्या पद्धतीनं तत्परतेनं आम्ही हक्कासाठी ज्यावेळेस एकत्र येतोय त्यावेळेस हक्क मागतोय, हक्कासाठी किंवा शेतकरी कर्जमाफीसाठी आम्ही आंदोलन करतोय त्यावेळी मात्र न्यायव्यवस्था जागी होतीये. इतर वेळी म्हणजे ज्यावेळी शेतकरी मात्र आत्महत्या करतायत त्यावेळी मात्र न्यायव्यवस्था त्याबद्दल निकाल देत नाही, अशा प्रकारचं विधान त्यांनी आजसुद्धा केलेलं आहे.
आमचं काय मत आहे, आम्ही न्यायालयाचा अवमान करू इच्छित नाही, पण एका बातमीवर तुम्ही आम्हाला एका दिवसात सगळ्या गोष्टी घेतल्या, आम्हाला सांगितलं नाही, विचारलं नाही, आमचा कॉल घेतला नाही आणि तुम्ही लगेच निर्णय घेताय, तर हे चुकीचं वाटतं. न्यायालयाबद्दलचा विश्वास जर कमी झाला तर मग निवडणूक आयोगावरचा विश्वास कमी झाला का नाही झाला, तर न्याय प्रणालीवरचा विश्वास कमी झाला तर मग आम्ही कोणाकडे जायचं? मग एवढ्या मोठ्या आत्महत्या दिसतं, त्याच्या आत्महत्या येतं, एका घरी दोन दोन आत्महत्या होते, बायको आत्महत्या करते, पद, पद, पती पण आत्महत्या करतं, ते न्यायालयानं तसं तिथं न्यायालयानं कधी निकाल देत नाही, हे चुकीचं आहे ना.
आता मूळ मुद्दा हा आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे आणि विविध खात्याचे मंत्री, त्यासोबतच तीस अधिकारी या सगळ्यांसोबतची शेतकरी नेते आणि बच्चू कडू यांची जी काही बैठक असेल ती साधारणतः उशिरा आठ नऊ वाजेपर्यंत संपेल आणि त्यानंतर पुढे काय होतंय हे सुद्धा आपल्याला कळणार आहे. परंतु या अगोदरच बच्चू कडू यांना पत्रकार परिषदेमध्ये एक प्रश्न विचारण्यात आला होता की पुढची भूमिका नेमकी काय असेल, तर त्यावेळी बच्चू कडू असंही म्हणाले की पुढची जी काही भूमिका असेल ती राजू शेट्टी, अजित नवले, वामनराव चटप, त्यासोबतच रविकांत तुपकर, महादेव जानकर यांच्यासोबत चर्चा करूनच ठरवली जाईल आणि त्यानंतरच निर्णय घेतला जाईल, पुढची दिशा ही ठरवली जाईल, अशा प्रकारची माहितीसुद्धा बच्चू कडू यांनी दिलेली आहे. अर्थात आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांची कर्जमाफीबद्दल नेमका काय निर्णय घेतायत या मीटिंगमधून किंवा बैठकीमधनं शेतकऱ्यांच्या हाती काही सकारात्मक लागेल का? कारण की बच्चू कडू यांनी या मीटिंगला पोहोचण्याआधीच माध्यमांशी बोलताना असं सांगितलं की आम्ही सकारात्मक आहोत, आम्हाला सरकारकडून अपेक्षा आहे, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नेमकं काय करतायत हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. पुढचा अपडेट नेमकं काय असेल तेही आम्ही Agrowonच्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवणार आहोत. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. Agrowonच्या वेबसाईटवरती तुम्हाला या संदर्भातली प्रत्येक बातमी ही वाचायला मिळते, त्यामुळे Agrowon ई सकाळ डॉट कॉमला तुम्ही नक्की भेट द्या. त्यासोबतच तुम्ही Agrowonच्या सगळ्या सोशल मीडिया पेजलासुद्धा लाईक आणि फॉलो केलं नसेल तर लगेचच फॉलो करा. मी तुर्तास या माहितीसोबत इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.